तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या
नवीन ब्लॉग मध्ये.
आजच्या दिवसाची सुरुवात झाली आपल्या शेतातून. शेतातलं वातावरण म्हणजे थोडा वेळ शेतात घालून आपण परत निघालो घरी.
एकच नंबर.
घरी आल्यावर केला चेहऱ्यावर ice मसाज. ice मसाज नंतर मूड झाला एकदम फ्रेश. त्यानंतर पुन्हा आलो आपण शेतात आणि शेतात गेलो तर काय, आज सीताफळाची मजाच होती. परत आपण अकरा सीताफळ तोडली आणि एकदम गोड लागणारी सीताफळ, पाडाची सीताफळ आपल्याला सापडली. त्यानंतर निघालो आपण बार्शीच्या दिशेने. बट प्रॉब्लेम आणि आपलं नातं कधीच संपणार नाही असं वाटतंय. मध्येच गाडी झाली आपली पंक्चर, पण काही हरकत नाही, पंक्चर काढून परत निघालो आपण बार्शीकडे. बार्शीला पोचल्यावर आलो आपण कॉलेजकडे. आमच्या मित्राने सुरू केले नवीन अमृततुल्यचे दुकान. मग काय, घेतला एकदम स्पेशल चहा. चहाची क्वालिटी एकच नंबर होती. आता जायचं होतं आपल्याला गावाकडे, पण तेवढ्यात आठवलं आपल्याला मोटरीसाठी ॲटो स्विच घ्यायचा आहे. तोही घेतला आणि परत निघालो आपण आपल्या गावाकडे. गावात पोचल्यावर थेट आलो आपण आज केली
जिम मध्ये. चेष्टा वर्कआउट.
मस्त सेशन झालं. तर मंडळी, आजच्या ब्लॉगची आणि दिवसाची एंडिंग करतो.
धन्यवाद.